हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. शंभूराजे शाळेत जायला तयार आहेत. सो अजून आम्ही कलर ड्रेसमध्येच जातो आहे. दोन चार दिवस शाळा सकाळी आठ ते दहाच होती, पण आज वाघोबा कोंडला जाणार आहे. शंभूला आईने छोटू छोटू थालीपीठ दिले. हं. मग काय पाहिजे? आजपासून मात्र शाळा सकाळी आठ ते साडे अकरा वाजेपर्यंत राहणार आहे. आता आमच्या बंडा, ओ नो नो नो, आता मात्र बंडा कोंडला जाणार आहे. आणि आज आहे अष्टमी. बाबा केस पग केस सगळे कास काढून टाकले त्याने. अशा खोड्या करायला सांगा त्याला बदमाशला. अष्टमी असल्याने देवीचे पाठ झालेत. हा, येते मी, थांब जरा. आज शंभूला सोडायला गाडीवर यावं लागेल, पण आज ना नेमका पाऊस चालला आहे. जास्वंदाला पावसाचं पाणी मिळाल्यानंतर इतकी फुलं आली आहेत की प्रत्येका देवांना एक एक फुल वाहता आलंय. आणि देवांना फुलं जास्त वाहिली की देवघर खूप सुंदर दिसत असतं. सो चला, शंभूराजे शाळेत गेले, सगळं आवरून झालंय. आता जरा गहू निवडायचे होते, तर म्हटलं जरा आधी गहू निवडून घेऊयात. राजेंची शाळा आहे साडे अकरा वाजेपर्यंत. रोज तो दहाला येऊन जातो, त्यामुळे त्याच्या मामाचा फोन येऊन गेला, त्याच्या नानाचा येऊन गेला. नानी म्हणे आला नाही आज अजून, आला नाही आज अजून. म्हटलं आजपासून शाळा साडे अकराला सुटणार आहे त्याची. सुरुवातीला जाताना थोडी किरकिर करतो, नाही नाही मला नाही जायचंय, मी नाही जाणार स्कूलला. पण एकदा मिसने बोट धरलं की चला मयंक, मग बरोबर जातो, मग हसत हसत जातो. कुठले तरी मस्त माझ्या आवडीचे हिंदी गाणे लावते. गाणे ऐकले की कामं पटापट होतात माझे. खूप म्हणजे काही पण काम करत असतो ना आपण, गाणे लावावे, मग पटपट कामं होतात असं मला वाटत असतं. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करा. कोणतं गाणं म्हणतो बेटा? का रे? आलू का चालू बेटा? बैंगन ने बैंगन ने काय हे बा शंभू, बैंगनचं गाणं म्हण ना पुढे. हा हा, रो रहे थे मम्मी ने प्यार किया. अगं लगेच माझ्याकडे येते. हस रहे थे, हस रहे थे, बस बस. हा, thank you thank you everyone. कसे आहात तुम्ही सगळेजण? आमच्याकडे मस्त पाऊस चालू आहे आणि आज आहे योगा दिवस, इंटरनॅशनल योग डे होता आज. कोणी कोणी प्रामाणिकपणे योगा केला कमेंट करा बरं का रे नक्की. आणि उद्या आहे संडे फंडे, सो उद्याचा दिवस मस्त घालवायचा आहेच. होणार आहेत इडली, सांबार आणि चटणी. सो बघा, आजच मी आता संध्याकाळी भिजत घातले, रात्री आता हे सगळं वाटून वगैरे घेईल. त्याचं तरी काय, गेले दोन तीन दिवस झाले पीठ भाजून ठेवलं होतं, म्हटलं आता करूयात आपण. कणिक भिजवलेली आहे, थोडी थोडी भाजी असली ना की प्रश्न पडतो. सो आता आहे थोडी वांग्याची भाजी आणि थोडी भोपळ्याची. म्हटलं चला आता आपण करूयात भरलेल्या मिरच्या. तर मिरची टाकायला आता गूळ, थोडंसं लसूण, कोथिंबीर, हळद, मीठ, तिखट, धणा पावडर सगळं काढून ठेवलं आहे. बेसन पीठ आहे आणि दाण्याचा कूटही आहे. आता फक्त राहिले मिरचींना छान उभ्या उभ्या कट करायच्या आणि मग हे सगळं एकत्र करायचं आणि त्यात भरायचं आहे.
बरं का?
हां,
लागून लागलं माझ्या.
आता चिंचेचा कोळ पण टाकून घेतलाय, थोडा गूळ, आमचूर पावडर पण टाकली तर चालते. तेलामध्ये जिरं मोहरी टाकली होती आणि आता एक एक करून आता घरी आलेलो आहोत. जरा आम्ही शंभूचं चाललो होतं जय जय सद्गुरू गजानना, गजानन महाराजांचं दर्शन घेतलं. बराच वेळ झालेला आहे, हे पण व्यवस्थित भिजून गेलेलं आहे. म्हटलं आता यालाही वाटून घेऊयात. उद्या सकाळी होणार आहे मस्त इडली आणि सांबार आणि चटणी. शंभूराजे काय खेळणं चाललंय? पाणी देऊ? बरं थांब. वाटून झालेलं आहे आणि म्हटलं जरा थंडीच आहे, वातावरण जरा पटकन ते चांगलं झालं पाहिजे, सकाळपर्यंत इडल्या व्यवस्थित झाल्या पाहिजे आपल्या. मीठ टाकलंय मी, तुम्ही याऐवजी काही वेगळा पर्याय काय यूज करता का? आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून ठेवते. असं वाटतंय जरा कुकर लहान होईल म्हणून. हो गाईज, हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.